आपल्या जुन्नर तालुक्यातील ओतूर या शहरातील अगदी पुरातन आणि जतन करून ठेवलेलं श्रीरामाचं हे मंदिर ते खास पाहण्यासाठी आपण आज आलेलो आहोत. काय आहे याची आख्यायिका, त्यानंतर इतिहास काय आहे, आजही ते कशा प्रकारे जतन केलं जातं ते आपण सर्व पाहणार आहोत. चला तर मग माझ्याबरोबर खास ओतूर येथील राम मंदिर पाहण्यासाठी. सुरुवातीलाच आल्यावर आपल्याला इथे दिसतो मारुती. मारुतीचे अनेक रूपं आहेत, अनेक रूपांमध्ये आपण सेवाभावी वृत्तीचा दास मारुती पाहिलेला होता, पण इथलं जे मंदिर आहे हा दास मारुती नाहीये, तर हा भक्तवत्सल असलेला हा वीर मारुती आहे. आपण जर मंदिर पाहिलं तर काळ्या पाषाणाचं हे मंदिर असून आता त्याचा जीर्णोद्धार झालेला दिसतोय आणि एक वेगळं पॉलिश तुम्ही पाहताय. हे काळ्या पाषाणाचं असून याला आत्ता सुशोभीकरण केलेलं आपल्याला दिसतंय. मूळ मंदिर जे आहे ते काळ्या पाषाणाचं जुनंच आहे, पण याच्या ज्या मूर्ती आहेत त्या खूप रेखीव आहेत. आपण आता गर्भगृहामध्ये म्हणजेच गाभाऱ्यामध्ये जाणार आहोत आणि खास ही मूर्त पाहणार आहोत. इथे आपण पाहू शकतोय हा शिलालेख आहे. हे किती जुनं मंदिर आहे याची यावरून आपल्याला कल्पना येईल. छत तुम्ही पाहताय, त्यानंतर लटकवलेली ही घंटा. गाभाऱ्यात जाण्या अगोदरच इथे आपण पहिलं दर्शन घेतो गणपतीचं आणि इकडच्या बाजूला आहे मारुती राया. मंदिराच्या गाभाऱ्याबाहेरच असलेले हे भालदार. आणि आता आपण जातोय गर्भगृहामध्ये. अतिशय रेखीव अशा असलेल्या या मूर्त्या स्फटिकाच्या आहेत आणि याच्याविषयी जी बारकाईने माहिती आहे ते आपण इथल्या गुरुजींना विचारणार आहोत. आत्तापर्यंत श्रीरामाची अनेक मंदिरं आपण पाहिली. अनेक मंदिरांमध्ये दास मारुती आपल्याला पाहायला मिळाला, पण हा रामाच्या मंदिरातला हा जो मारुती आहे हा वीर मारुती आहे. याचं नेमकं कारण काय आहे हे आपण इथल्या गुरुजींना विचारणार आहोत. नमस्ते गुरुजी.
जय श्रीराम. मी यादव गोपाळराव कोयाळकर, श्रीराम मंदिर ओतूर.
जय श्रीराम.
नित्यपूजा उपासना इथे केली जाते.
आपण इथे आता मला हे सांगा की प्रत्येक मंदिरामध्ये हा दास मारुती असतो की जो श्रीरामाची भक्ती करणारा आहे, इथे वीर मारुती का आहे?
होय. तर याचं वैशिष्ट्य असं आहे की ही जी आपण रामरायांची जी मूर्ती पाहत आहोत, ही मूर्ती राज्यावर बसलेल्या रामरायांची नसून वनवासामध्ये 14 वर्षाचा जो कालावधी आहे त्यातील ही मूर्ती उभी असून हे वनवासामध्ये असलेल्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे.
हां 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 हां
आणि वनवासात असलेल्या राममूर्तींची ही मूर्ती असून त्याच्यासमोर जे मारुतीराय आहेत हे दास मारुती नसून हे वीर मारुती आहेत.
ज्या वेळेला लक्ष्मणांना मूर्छा लागली होती त्यावेळेला त्यांनी द्रोणागिरी पर्वत आणलेला आहे आणि त्याच्यामध्ये जी संजीवनी होती ते संजीवनी देऊन लक्ष्मणांना मूर्छा घालवलेली आहे. आणि असं त्याचं ते रहस्य असल्यामुळे इथे दास मारुती नसून वीर मारुतीराय आहेत.
हां, हे एक त्याचं वैशिष्ट्य आहे आणि हीच आपल्याला जी बारकाईने माहिती असायला हवी ती इथे आपण देतोय. आता इथे मंदिराच्या मागच्या बाजूला सुद्धा मारुतीचं मंदिर आहे, ते आपण पाहणार आहोत. त्याच्याविषयी माहिती सांगा.
त्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्वी ज्या वेळेला 238 वर्षापूर्वी इथे मंदिर नव्हतं त्यावेळेला आमचे मूळ पुरुष यादव स्वामी यांनी <clears throat> चैतन्य महाराजांची उपासना केली.
हं, हं. हं, हं.
चैतन्य महाराजांची उपासना झाल्यानंतर त्यांनी मारुतीरायाची प्रथम स्थापना केलेली आहे आणि मारुतीरायाची स्थापना केल्यानंतर त्यांनी प्रभू रामाच्या जुन्या मूर्ती, पितळी मूर्ती या देवघरामध्ये ठेवून, घरामध्ये ठेवून नंतर कालांतराने या मूर्तीची स्थापना झालेली आहे.
हं, हं. ओके, म्हणजे श्रीरामाबरोबर इथे मारुतीचाही जन्मोत्सव होत असतो.
होय होय होय.
ही खूप महत्त्वाची आणि चांगली माहिती आपल्याला गुरुजींकडून मिळालेली आहे. इथे जी नित्य उपासना होते त्याबद्दल सांगा.
जय श्रीराम. सातारा जिल्ह्यामध्ये सज्जनगड, रामदास स्वामींचं जे सज्जनगड आहे तिथे ज्या पद्धतीने उपासना केली जाते त्या पद्धतीने नित्य उपासना इथे केली जाते.
हं, हं.
सायंकाळी मनाचे श्लोक, दासबोध ग्रंथवाचन, करुणाष्टक, मनाचे श्लोक वगैरे इत्यादी कठन केले. रामरक्षा, हनुमान स्तोत्र इथे नित्य 12ही महिने कार्यक्रम उपासना केली जाते. दर शुद्ध चतुर्दशीला रश्मिताई भरत घोलप यांचे सुश्राव्य कीर्तन इथे सादर केले जाते आणि प्रतिवर्षीप्रमाणे 9 दिवसाचा उत्सव इथे कीर्तन श्रवणाने संपन्न होत असतो.
हं, हं.
जय श्रीराम.
जय श्रीराम. इथे आपण गाभाऱ्यात आल्यावर इथे मूळ पुरुष यादव स्वामी यांची समाधी आहे आणि इथे सुरू होतं हे रामाचं मंदिर. स्फटिकाच्या मूर्ती असून आपण इथले जे गुरुजी आहेत त्यांच्याकडून याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्ते गुरुजी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. हे मंदिर प्राचीन आहे. शके 1707 म्हणजेच इसवी सन 1785 मध्ये विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे.
हं, हं.
म्हणजे आज मी त्याला या <clears throat> 238 वर्ष पूर्ण झालेले आहेत या मंदिराला आणि आत्तापर्यंत या मंदिराचा तिसरा जीर्णोद्धार सध्या चालू आहे.
हं, हं. हं, हं.
शिखराचं काम चालू आहे. मूळ पुरुष आमचे यादव स्वामी यांनी पूर्वी घरामध्ये श्रीरामांच्या मूर्तीची स्थापना करून रामसेवा सुरू केली आणि त्यांच्यानंतर प्रत्यक्ष मूर्तीची म्हणजेच या देवालयाची स्थापना 1785 मध्ये विजयादशमीच्या दिवशी या सद्यस्थितीतील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे.
हं, हं.
सज्जनगड, रामदास स्वामींचा जो सज्जनगड आहे सातारा जिल्ह्यातील, तिथे ज्या पद्धतीने उपासना केली जाते ती नित्य उपासना इथे रोज वर्षभर केली जाते.
हां, हां.
तसेच प्रतिवर्षीप्रमाणे श्रीराम जन्मोत्सव सध्या चालू आहे. गुढीपाडवा म्हणजेच वर्ष प्रतिपदा ते ramnvmi पर्यंत दररोज सायंकाळी हरिभक्त परायण रश्मिताई घुलप यांचे सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम रोज सादर होतात. रामजन्माच्या दिवशी श्री प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव हा सकाळी 10:30 वाजता सादर केला जाईल. त्यानंतर पालखीचं नियोजन केलं जातं, पालखीची व्यवस्था केली जाते आणि पालखी सोहळा संपन्न होईल. त्यानंतर रात्री सायंकाळी 8 वाजता श्री प्रभू रामचंद्रांना ayodhyaमध्ये परत आल्यानंतर, वनवास संपून ayodhyaमध्ये परत आल्यावर राज्याभिषेक केला जातो. त्याला पाऊलघडीचे असे सांगता म्हणजे उत्सवाची सांगता कीर्तन सादर केले जातं. याप्रमाणे हे पुरातन मंदिर आहे. मूळ पुरुष जे आमचे आहेत यादव स्वामी, त्यांनी ही परंपरा सुरू केली आणि ती आजतागायत चालू आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. अशी अतिशय अचूक माहिती आणि आपल्याला इथल्या मूर्त्या ज्या पाहतोय आपण किती त्याच्यावर तेज आहे, ती एक सात्विकता आहे, ती आपल्याला इथे दिसून येते. अशीच वेगवेगळी मंदिरं तर आपण या अगोदरही पाहिली, पण ही जुन्नर तालुक्यातील ओतूर या शहरातील हे मंदिर अनेकांनी अजून पाहिलेलंही नाही आहे. तर त्या सगळ्यांसाठी मी आवाहन करेल की या मंदिराला अवश्य भेट द्या. आणि हे जे मंदिर आहे अतिशय प्राचीन असून याची जी संस्कृती आहे, याची जी जोपासना आहे, याची जी भक्ती आहे ती अनेकांपर्यंत पोहोचवा. अतिशय शांत सात्विक भाव असलेलं हे श्रीरामाचं मंदिर. तुम्ही बाहेरच्या बाजूला आवार जर पाहिलं तर तिथेही खूप अशी नीरव शांतता आहे. ज्या ज्या वेळेस आपण येतो इथे एक मानसिक समाधान आपल्याला पाहायला मिळतं. इतर वेळेसही इथे अनेक कार्यक्रम होत असतात. ही जी पालखी आहे या पालखीत श्रीरामाचा जन्म आणि ही पालखी उत्सवाच्या वेळेस असते. वर्षभर चालू असणारं इथं जे नारदीय हरिकीर्तन आहे ते होत असतं. नेहमीची जी उपासना आहे ती इथे होत असते. तर एक भक्तिमय वातावरणात इथलं आजूबाजूचं वातावरण आपल्याला एक खूप समाधान देऊन जातं. आपण श्रीरामाच्या मंदिरात पाहतो की सेवाभावी वृत्ती असलेला मारुती हा पुढच्या बाजूला असतो, पण या राम मंदिराच्या मागच्या बाजूलाही आपण इथे मारुती रायाचं दर्शन घेतो. याचं जी माहिती आहे ते आपल्या आत्ता गुरुजींनी आपल्याला दिली. पण इथे जे आधी यादव स्वामी होते, श्रीरामाच्याही मंदिरा अगोदर हे इथं मारुतीची त्यांनी उपासना केली, याची भक्ती केली आणि त्यानंतर इथे श्रीरामाचं मंदिर वसवलेलं आहे. तर ही अतिशय छान माहिती. आणि हे जे मंदिर आहे तुम्ही आजूबाजूला पाहताय पडझड झालेली आहे, आत्ता याचा जीर्णोद्धार सुरू आहे. तुम्ही ते आत्ता कळसाचं काम, मंदिराचं काम असलेलं, म्हणजे मूळ मंदिर आहे तुम्ही पाहू शकाल ते जुनंच आहे, पण कळसाचं काम आत्ता नवीन करताना दिसत आहे.
तर माझं आवाहन असेल, अनेकांनी हे मंदिर पाहण्यासाठी या. जो आपला वारसा जतन करून ठेवलेला आहे तो आत्ताच्या पिढीलाही कळणं खूप गरजेचं आहे. याचा इतिहास काय आहे, या पुरातन गोष्टी आपण जर जपल्या तर पुढची पिढी नक्कीच जपेल आणि ही संस्कृती आपोआपच जपली जाईल. तर आज आपण पाहिलं जुन्नर तालुक्यातील ओतूर या ठिकाणी असलेलं पुरातन प्राचीन असं श्रीरामाचं मंदिर. आख्यायिका खूप वेगळी आहे, छान आहे आणि ही जी माहिती आपल्या पुढच्या पिढीलाही समजणं अतिशय गरजेचं आहे. तर ही जर संस्कृती आणि आपली ही मंदिरं आपण जर जतन केली तर हा इतिहास जास्तीत जास्त आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवता येईल. मी तर हे मंदिर पाहिलं, खास तुम्हीही या रामनवमीला नक्की ओतूरला राम मंदिरासाठी, ramnvmiसाठी दर्शनाला नक्की या. जय श्रीराम. धन्यवाद.